नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्विंग ट्रेड मराठीमध्ये. निफ्टी फिफ्टीमधला एलिफंट किंवा निफ्टी फिफ्टीमधला बिग डॅडी आपण ज्याला म्हणतो तो म्हणजेच रिलायन्स इंडस्ट्री. हा जो शेअर आहे तो आजच्या दिवसामध्ये जवळपास साडेचार ते पाच टक्क्यांपर्यंत खाली आल्याचं आपल्याला दिसून येतं. आता निफ्टी फिफ्टीमधल्या दहा ते अकरा पर्सेंटेज वेटेज असणाऱ्या या रिलायन्स इंडस्ट्री स्टॉकमध्ये एका दिवसामध्ये साडेचार ते पाच टक्के डाऊनसाईड येणं म्हणजेच काय असतं की निफ्टी फिफ्टी सुद्धा एक प्रेशरमध्ये असल्याचं आपल्याला दिसून येतं किंवा डाऊनसाईड मुवमेंट देत असल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणून आपल्याला ह्या स्टॉकबद्दल एक अनालिसिस करणं किंवा त्याच्या मागे काय काय रिझन्स आहेत ते फाइंड आउट करणं किंवा त्या रिझनचा इम्पॅक्ट टेम्पररी आहे की परमनंट आहे ते फाइंड आउट करणं आणि ॲज अ स्विंग ट्रेडर आपल्याला ते रिझन्स समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमधून हे सगळे रिझन्स, त्याचे इम्पॅक्ट आणि ॲज अ स्विंग ट्रेडर आपण काय करायला पाहिजे, काय स्ट्रॅटर्जी फॉलो करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण आज समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या एका नवीन व्हिडिओला. सगळ्यात अगोदर मी रिलायन्स इंडस्ट्रीच्या चार्टवरती जातो. आता जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करतोय म्हणजेच तीन वाजून पंचवीस मिनिटांनी, अजून मार्केट क्लोज व्हायला पाच मिनिटं बाकी आहेत, तोपर्यंत जर बघितलं तर रिलायन्स इंडस्ट्री हा जो शेअर आहे तो जवळपास चार पॉईंट चौतीस टक्क्यांनी खाली आल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मागच्या दोन दिवसांमध्ये जर बघितलं तर टॉपपासून जर बघितलं जवळपास सहा पॉईंट पस्तीस टक्क्यांनी खाली आल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच सहा ते साडेसहा टक्क्यांची मुवमेंट ही रिलायन्स सारख्या लार्ज कॅप स्टॉकमध्ये ही खूप जास्त मुवमेंट समजली जाते. ओके, तर यामध्ये काय काय रिझन्स असू शकतात ते आपण बघू. सगळ्यात अगोदरचं जे रिझन्स आहे ते म्हणजे एक न्यूज. ओके, आता याच्यामध्ये मी रिलायन्स शेअर न्यूज हे जे काय आहे ते गुगलला सर्च केलं, तिथे डिफरंट डिफरंट सोर्सेसवरून आपल्याला इथं न्यूज येतील. आता त्याच्यामधले एक मी न्यूज ओपन केली. आता इंडिया टी व्हीने ही एक न्यूज दिलेली आहे.
Sorry to
याच्यामध्ये what's behind the fall in Reliance Industry share price. The fall in the share price of Reliance Industry comes after the company denied report that claimed three vessels carrying Russian crude oil were heading to its Jamnagar refinery. आता रिलायन्स इंडस्ट्रीने एक क्लॅरिफिकेशन दिलंय. ओके, त्या क्लॅरिफिकेशनमध्ये त्यांनी एक सांगितलंय की जी काही न्यूज स्प्रेड केली गेली की आमच्या कंपनीच्या रिफायनरीकडे म्हणजे जामनगरची जी रिफायनरी आहे त्या रिफायनरीकडे रशियन ऑइलचे तीन व्हेसल्स जात आहेत. ओके, आता ही जी न्यूज दिली ही कोणी दिली? ब्लूमबर्ग ही एक संस्था आहे, ती रिसर्च करते किंवा ते रिपोर्ट्स पब्लिश करत असते स्टॉक्स आणि स्टॉक मार्केट रिलेटेड. तर त्या संस्थेने काय पब्लिश केलं होतं की रिलायन्स इंडस्ट्रीची जी जामनगरची रिफायनरी आहे ते रिफायनरीकडे रशियन ऑइलचे तीन क्रूड ऑइलचे जे व्हेसल्स आहेत ते जाताना दिसत आहेत. ओके, ह्या रिपोर्ट्सवरती किंवा ह्या ज्या न्यूजवरती रिलायन्स इंडस्ट्रीने एक स्टेटमेंट दिलंय, क्लॅरिफिकेशन दिलंय आणि सांगितलंय की ही जी न्यूज होती ती पूर्णपणे खोटी आहे, याच्यामागे कोणत्याही प्रकारची सत्यता नाही आहे. म्हणजेच याच्यामागे हे जे काही व्हेसल्स आहेत ते आमचे रशियन ऑइल घेऊन येत आहेत हे काही बरोबर नाही आहे किंवा ही जी न्यूज आहे ती चुकीची आहे. आणि त्यांनी हे पण सांगितलंय की रिलायन्स इंडस्ट्रीकडे किंवा जामनगरची जी रिफायनरी आहे मागच्या तीन वीकपासून कोणत्याही प्रकारचं रशियन ऑइल आलेलं नाहीये आणि जानेवारीमध्ये सुद्धा असं कोणत्याही प्रकारचं शेड्यूल आमच्याकडे अवेलेबल नाहीये. म्हणजेच आत्ता तीन वीकपासून आणि पुढचे जे चार वीक आहेत त्या ड्युरेशनमध्ये कोणत्याही प्रकारचं रशियन ऑइलचे वेसल्स आहेत ते आमच्याकडे येण्याचं कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन असेल किंवा त्यांचं शेड्यूल असेल ते नाहीये. म्हणजेच हे जी काही न्यूज फ्लॅश केली गेली ती पूर्णपणे खोटी असल्याचं त्यांनी तिथं स्टेटमेंटमध्ये दिलं आणि एक क्लॅरिफिकेशन दिलं. आता ह्या न्यूजला ट्रेडर्सने एक काय एक निगेटिव्हली घेतलं. ओके, कारण रशियन ऑइल जे आहे ते रशियन ऑइल आपण बाय करतो म्हणजे इंडियातल्या ज्या रिफायनरी आहेत ते रिफायनरी रशियन ऑइल बाय करतात, ते चिपर रेटमध्ये बाय करतात, स्वस्तात बाय करतात आणि इथे प्रोसेस करून त्याच्यामधलं जे पेट्रोल असेल, डिझेल असेल तर ते आपल्या इंडियामध्ये असेल किंवा एक चांगल्या प्रॉफिट मार्जिनने विकतात. तर ट्रेडर्सने किंवा इन्व्हेस्टरने ह्या न्यूजला निगेटिव्ह का घेतलं, कारण जर रशियन ऑइल जर बाय करणं बंद केलं तर रिलायन्स इंडस्ट्रीचे जे मार्जिन असतात, प्रॉफिट मार्जिन असतात तर ते कमी होऊ शकतात. पण इथे बंद होतील की नाही होतील हे कोणत्याही प्रकारचं इथे त्यांनी मेन्शन केलेलं नाही. फक्त एक त्यांनी स्टेटमेंट दिलं आणि त्यांनी डिनाय केलं की जे काही ब्लूमबर्गने न्यूज दिली होती ती न्यूज कोणत्याही प्रकारची करेक्ट न्यूज नाहीये, ती न्यूज पूर्णपणे खोटी असल्याचं त्यांनी इथं सांगितलंय. बट जानेवारी नंतर ते सुरू होतील की बंदच राहतील की किती दिवसांनंतर सुरू होतील या गोष्टींचं त्यांनी कोणत्याही प्रकारचं इथं क्लॅरिफिकेशन दिलेलं नाहीये. म्हणजेच याच्यामध्ये आपल्याला काय समजून येतं की जानेवारीमध्ये नसेल तर मे बी फेब्रुवारीपासून ते स्टार्ट होऊ शकतं. ओके, म्हणजे याच्यामध्ये आपण असं कन्सिडर करू शकत नाही की रशियन ऑइल आता पूर्णपणे बाय करण्याचं रिलायन्स इंडस्ट्रीने थांबवलेलं आहे. हा एक न्यूज इम्पॅक्ट झाला. त्याच्यानंतर दुसरा इम्पॅक्ट काय असतो किंवा काय होता हे आपण बघूया. आता जवळपास चार्टवरती जाऊन जर आपण बघितलं तर ऑगस्टपासून किंवा सप्टेंबरपासून, एक सप्टेंबरपासून रिलायन्स इंडस्ट्रीच्या स्टॉकने किती मुवमेंट दिली? जवळपास एकोणावीस पॉईंट एक्क्याण्णव म्हणजेच वीस टक्क्यांची मुवमेंट दिली. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर जवळपास चार महिन्यामध्ये वीस टक्क्यांची मुवमेंट येणं रिलायन्स इंडस्ट्रीसारख्या लार्ज कॅप स्टॉकमध्ये ही खूप जास्त मुवमेंट मानली जाते. ओके, आता ज्या ट्रेडर्सने बॉटम साईडला बाय केलेला असेल, ओके, म्हणजे इथं बाय केला असेल, इथं बाय केला असेल, इथं बाय केला असेल, तर त्या ट्रेडर्सने इथं काय अपॉर्च्युनिटी बघितली की इथं आपण प्रॉफिट बुकिंग करू शकतो. कारण न्यूज आज आली, काल पण इथे कालच्या दिवशी पण हा जो स्टॉक होता तो स्टॉक जवळपास आपण कालच्या दिवशी जर बघितलं जवळपास eight nine percent point eight nine percent म्हणजे जवळपास एक टक्क्यांपर्यंत त्याने प्रॉफिट बुकिंग दाखवली होती. आता टॉपपासून जर बघितलं, जेव्हा टॉप बनवला होता तेव्हापासून दोन पॉईंट एकोणतीस टक्क्यांनी कालच त्याने करेक्शन दाखवलं होतं. म्हणजेच ॲक्च्युअलमध्ये कालच प्रॉफिट बुकिंग सुरू झाल्याचे आपल्याला इथं दिसून येते. त्यामध्ये आजची जी न्यूज आली ती न्यूज प्लस त्याला प्रॉफिट बुकिंग ह्या दोन्ही गोष्टींमुळे आजचा हा जो रिलायन्स इंडस्ट्रीचा जो शेअर आहे तो जवळपास साडेचार पाच टक्क्यांनी खाली आल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे यामागचे जे रिझन्स आहेत ते रिझन्स आता आपल्याला समजले. एक म्हणजे जी काही न्यूज होती त्या न्यूजला क्लॅरिफिकेशन दिलं, ओके, ते एक झालं. त्याच्यानंतर ऑगस्ट किंवा सप्टेंबरपासून जी एक रॅली आली, वन सायडेड रॅली ट्वेंटी पर्सेंटची, त्याच्यामध्ये कुठेतरी जे ट्रेडर असतात, स्विंग ट्रेडर असतात, त्यांना प्रॉफिट बुकिंग करायची होती आणि ह्या न्यूजला धरून त्यांनी प्रॉफिट बुकिंग केल्याचं आपल्याला इथं दिसून आलं. ठीक आहे, आता हे जे रिझन्स आहेत तर ह्याच्यामागे महत्त्वाचे रिझन्स म्हणजे काय, त्यांनी जे क्लॅरिफिकेशन दिलं की रिलायन्स इंडस्ट्रीने मागच्या तीन वीकपासून आणि पुढच्या जानेवारी महिन्यापर्यंत कोणत्याही प्रकारचं RussianOil बाय करण्याचं इथं स्केड्यूलमध्ये नाही आहे किंवा आमच्या कोणत्याही प्रकारच्या व्हेसल्स आमच्याकडे येणार नाहीत. तर यामागे इम्पॅक्ट काय असू शकतो? आता त्यांनी जर खरोखर ऑइल परचेस करणं बंद केलं तर त्यांच्या प्रॉफिट मार्जिनमध्ये थोडं डिक्लाइन येऊ शकतो. पण तर रिलायन्स इंडस्ट्रीसारखी जी लार्ज स्केलवरती ऑपरेट करणारी कंपनी आहे ते काय फक्त रशियन ऑइलवरतीच डिपेंडंट असणार आहे का? त्यांनी बाकीच्या कंट्रीज बरोबर सुद्धा त्यांचं ऑइल इम्पोर्ट जे असतं ते सुद्धा त्यांचं चालू असणार आहे. म्हणजेच काय होईल की जर त्यांनी RussianOil बाय करणं बंद केलं तर ते बाकी जे कंट्रीज असतात, गल्फ कंट्री असतील किंवा ऑइल एक्स्ट्रॅक्शन ज्या कंट्रीज करतात त्यांच्याकडून ते बाय करतील. म्हणजे असे ऑप्शन्स त्यांना भरपूर असतील. ओके, आता लेटेस्ट जर न्यूज जर बघितली तर इथं मी सर्च करतो.
आता याच्यामध्ये एक्झॅक्ट इथं न्यूज मिळत नाहीये, बट रिलायन्सने काय स्टार्ट केलं होतं की जेव्हा जेव्हा या मागे दोन तीन महिन्यामध्ये ज्या न्यूज आल्या की यू एस आपल्या इंडियावरती एक प्रेशर आणतंय की तुम्ही RussianOil बाय करणं कमी करा किंवा बंद करा, तेव्हाच रिलायन्स इंडस्ट्रीने एक दुसरा ऑप्शन म्हणून कुवेतमध्ये सुद्धा त्यांनी त्यांचं ऑइल परचेस करणं स्टार्ट केलंय. म्हणजेच ते काय करत असतात की असं इन फ्युचर जर काही डिसिजन घ्यायची वेळ आली, ओके, जिओ पॉलिटिकल कंडिशनमुळे, तर ते टॅकल करण्यासाठी त्यांचे जे स्ट्रॅटर्जी असतात, बिझनेस स्ट्रॅटर्जी, ते ऑलरेडी ठरलेले असतात. तर मला तरी वाटतं की हे जे न्यूज आहे किंवा यांचा जो रशियन ऑइलचा जे काही स्टेटमेंट दिलेला आहे त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो टेम्पररी इम्पॅक्ट आहे, त्याचा कोणत्याही जास्त प्रमाणात इम्पॅक्ट होणार नसल्याचं सध्या तरी दिसून येत आहे. ओके, आता याच्यानंतर आपण बघूया की जवळपास एवढी रॅली दिल्यानंतर, वीस पर्सेंटची रॅली दिल्यानंतर चार ते पाच टक्के प्रॉफिट बुकिंग होणं साहजिक आहे. इथून मागे चार ते पाच टक्के प्रॉफिट बुकिंग झालेली केव्हा केव्हा आपल्याला दिसून येते बघा. या ठिकाणी जर बघितलं तर कंटिन्यू आठ दहा पर्सेंट प्रॉफिट बुकिंग झाली. त्याच्यानंतर इथे सुद्धा सात आठ पर्सेंट प्रॉफिट बुकिंग एका दिवसात झाली. ओके, तर ह्या अशा इव्हेंट्समुळे जी जी प्रॉफिट बुकिंग होती त्याच्यानंतर हे स्टॉक बाउन्स बॅक करतात, कारण हे ब्ल्यू चिप स्टॉक आहेत, यांचे फंडामेंटल खूप चांगले आहेत आणि यांचे जे बिझनेस आहेत ते बिझनेस खूप जास्त प्रमाणात डायव्हर्सिफाईड केलेले आहेत. त्याच्यामुळे एका कोणत्याही न्यूजमुळे हे वीक होऊ शकतील असा प्रकारचं कोणतंही इथं दिसून येत नाही. आता हे झालं न्यूज, ओके, आणि प्रॉफिट बुकिंग, हे तर रिझन समजले. आता आपण याच्यावरती टेक्निकल जर चार्ट आपण बघितला तर आता हा स्टॉक होता ऑल टाइम हायला, ऑल टाइम हाय पासून प्रॉफिट बुकिंग आली, साहजिकच आहे जे बॉटम साईडला बाय करतात, त्याच्यानंतर ऑल टाइम हाय गेल्यावरती बहुतेक वेळा प्रॉफिट बुकिंग येते. Okay, ninety nine percent all time high गेल्यानंतर जेव्हा काही वर्षानंतर किंवा काही क्वार्टरनंतर स्टॉक हा ऑल टाइम हायला जेव्हा जातो तेव्हा पहिल्या अटेम्प्टमध्ये तो प्रॉफिट बुकिंग हा दाखवत असतो. ओके, आता इथे जर आपण टेक्निकल्स जर बघितले तर मी इथे एक ट्रेंड लाईन ड्रॉ करण्याचा प्रयत्न करतो. ओके, तर शॉर्ट टर्म मध्ये असं दिसतंय की हा जो स्टॉक आहे तर ह्या ट्रेंड लाईनला इथं सपोर्ट करताना दिसून येत आहे. ओके, तर मागच्या एप्रिल पंचवीस पासून ह्या ट्रेंड लाईनला सपोर्ट करताना इथं दिसून येतोय, म्हणजे एप्रिल पंचवीस पासून इथे बाउन्स बॅक झाला, त्याच्यानंतर स्टॉक हा साईडवेज राहिला. सहा ऑक्टोबरला इथे त्याने सपोर्ट घेतला, परत त्याने सोळा ऑक्टोबरला सपोर्ट घेतला, परत एक रॅली दाखवल्यानंतर इथे सपोर्ट घेऊन इथून बॅक किंवा बाउन्स बॅक होताना आपल्याला दिसून येत आहे. पुढचे एक दोन सेशन्स आपल्याला ऑब्झर्व करणं खूप गरजेचं आहे, कारण इथे जर ही ट्रेंड लाईन ब्रेक केली, ब्रेक करून खाली क्लोजिंग दिली तर मग याचा ट्रेंड थोडा चेंज होऊ शकतो किंवा साईडवेज हा जाऊ शकतो. पण इथे सपोर्ट घेऊन जर वरती जात असेल तर परत एकदा याच्यामध्ये अपसाईड मुवमेंट येण्याची शक्यता आहे. अकॉर्डिंगली पुढचे दोन तीन जे सेशन्स आहेत त्याच्या अकॉर्डिंगली आपण आपले जे ट्रेड असतात ते प्लॅन केले पाहिजे असं मला इथं वाटतं. ओके, तर इथं जे बघितलं की ट्रेंड लाईननुसार सुद्धा हा स्टॉक सपोर्ट घेताना दिसतोय. त्याच्यानंतर जर टॉपला बघितलं आपण तर टॉपला आपण इथे एक ऑल टाइम हायचो पासून एक जर आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करण्याचा प्रयत्न केला तर इथे आपल्याला एक कप विथ हँडल पॅटर्न सुद्धा बनताना आपल्याला दिसून येतो. हा पूर्ण मोठा कप, हा छोटा एक हँडल आणि परत एक हँडल. इथे ब्रेकआउट होऊन इथे कन्फर्मेशन मात्र झालेलं नव्हतं. ओके, इथे ग्रीन कॅन्डलने ब्रेकआउट दिला पण नेक्स्ट डेला इथं रेड कॅन्डल आली, म्हणजेच पहिला जो अटेम्प्ट होता तो फेल झाल्याचा आपल्याला दिसून येतं. आता हा स्टॉक जेव्हा इथे जर ट्रेंड लाईनला सपोर्ट घेऊन, आता इथे मी परत एक ट्रेंड लाईन ड्रॉ करतो, या ट्रेंड लाईनला सपोर्ट घेऊन इथं जर परत वरती आला तर हा एक परत तिसरा हँडल इथं फॉर्म करेल आणि याच्यानंतर जर ब्रेकआउट झाला तर तो पूर्णपणे स्ट्रॉंग ब्रेकआउट असेल, त्याच्यानंतर रॅली येण्यास सुरुवात होईल. तर ह्या पद्धतीने आपल्याला स्टॉकचं ऑब्झर्वेशन करायचं असतं, ॲनालिसिस करायचं असतं आणि कोणत्याही प्रकारच्या पॅनिक सिच्युएशनमध्ये जाऊन आपल्याला डिसिजन्स घ्यायचे नसतात. ओके, तुमच्याकडे जर हा स्टॉक असेल पोर्टफोलिओमध्ये तर तुम्ही तुमच्या ॲनालिसिसनुसार तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारा, त्याच्या ॲनालिसिसनुसार तुम्ही डिसिजन घेऊ शकतात. पण ॲज अ स्विंग ट्रेडर जर स्वतःला ॲनालिसिस करायचं असेल तर कशा पद्धतीने आपण ॲनालिसिस करू शकतो, न्यूज रीड करू शकतो, हे आपण आजच्या व्हिडिओमधून बघितलेलं आहे. आजचा ॲनालिसिस जर आपल्याला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.